बोलायचा संबंध मला सांग, तू कोण आहे?
अहो वहिनी, मी एक त्याचा भाऊ
हा?
ऐक ना, ऐक.
आहे.
थांब निलेश भाऊ, शांत बस आता.
रक्ताचं नातं आहे त्याचं आणि माझं.
मी बोलतो बायकोसोबत आता माझ.
ए, माझं नाव आहे, तू बायको
ऐक ना बायको.
अहो वहिनी, कसं आहे माहिती का वहिनी, असं नका बोलू तुम्ही.
बोलू नको. तुला किती वेळ सांगू? ए, ए, तू गप, ए, तू गप ए, तू शांत बस.
तुम्ही मित्रासमोर बोलताय त्याच्या.
ए
अहो वहिनी, काय बोलताय तुम्ही, कळतं का तुम्हाला?
ए ए बुट्ट्या बुट्ट्या, तू शांत बस.
मी परत यावं लागेल तुम्हाला भेटायला. अभि भाऊ, मी येतो घरी बरं का, भेटून जातो तुम्हाला.
ए ए अबे, ए अभि,
ऐक ना तू, ऐक बायको, ऐक ना.
हा बोल. ए तू बायको, तू ऐक, ए बायको बोलला ना, ए गप गप.
अगं, खूप दिवस झाले आहे. मी भिकाऱ्यासारखं फिरतोय.
तू बायको बोलला ना, मी फोन ठेवून देईन बघ. आणि तुला नीट सांगते. हाय अभि,
ऐक ना मग, अगं मी भिकाऱ्यासारखं इकडे तिकडे फिरत असतो ग यार.
हो बोल. तू भिकारच आहे ना मग. हा, तू तसंच येशील.
काय तुला नाही बोलू.
तुझी लायकी हे, तुझी लायकीच ती. मी आता माझं चांगलं हसबंड बघितलंय.
मी तुला जीव देऊन देईन
ए,
वहिनी
ग.
ये ना जीव दे.
नको रे भाऊ. ए वहिनी, ओ वहिनी, समजून सांगून करून घ्या कॉम्प्रोमाइज.
ए, कोणा ऐक ना, ऐक ना, ऐक ना, कोणाच अभि ऐक, कोणाच जीव द्यायचं दम नसतं बरं का.
काय वागताय तुम्ही, काय लावलंय तुम्ही यार?
5-15 दिवसात तू दुसरं दुसरं गर्लफ्रेंड बघून घेशील. तुझ्यात दम नाही तेवढा जीव द्यायचं.
असं नको बोलू.
नाही नाही वहिनी, तसं नाही, तसं समजतं तसं नाही. अभि भाऊ तुमचा लय जीव आहे, खूप मनापासून प्रेम करतो तो.
काही नाही, काही नाही, माझ्यासाठी जीव देऊ.
अहो मला माहिती ना, मी त्याचा मित्र आहे ना.
हा. मग
तसं नाही ग बायको यार, मला तुझी
कसं आहे माहिती का वहिनी, तुम्हाला जसं माणूस गेल्यावर किंमत कळेल नाही का. आता तुम्हाला मजा वाटते.
ए आम्ही ऐक ना, आम्ही ए ए टिल्लू गप.
वहिनी समजून घ्या थोडं, काय वागताय तुम्ही
ऐक ना ग. सकाळी काही वाटत नाही मला, पण रात्र झाली ना तुझी आठवण येते, तुझे फोटो पाहतो मी कधी
मम्मी,
वहिनी.
तू
कधी.
ओ वहिनी,
माझ्यासाठी जीव देऊ शकतो का?
हा, देऊ शकतो मी.
ओ वहिनी, काय बोलू राहिले तुम्हाला कळतंय का तुम्ही?
ए.
हे असं नका बोलू ना, काय जीव देऊ शकतो त्यांनी करून घेतलं मग तेव्हा तुम्हाला पस्तावा येईल नंतर. मग स्टेटस टाकू नका इंस्टाग्रामला. माणूस गेल्यानंतरच माणसाची किंमत कळते, लक्षात ठेवा. जाऊ द्या, तुमच्याशी बोलून काय अर्थ नाही, तुम्ही ना मजाक वारी घेऊन राहिले.
ऐक ना बायको, या ना ग बायको.
जाऊ द्या अभि भाऊ, मी येतो घरी बरं का.
अरे ऐक ना, अभि
हे काय ऐकणार नाही वहिनी, तुमची
बायको,
अभि
मजाच घेत राहतील नाही का. हे सगळं मजाक वारीच चाललंय सगळं.
अभि
बायको ऐक ना, या ना.
अभि ऐक ना, मला कॉल नको लावू.
आपण डायरेक्ट ना हाय लेवलकडे जाऊ नाही काय, वरती घेऊन जाऊ हा मॅटर.
ए टिल्लू गप,
चालेल अभि भाऊ,
त्याला काही नको बोलू ग बायको, तो माझा मित्र आहे.
गप आहे तू पण.
अभि भाऊ येतो बरं का मी संध्याकाळी. चालेल, ठेवतो
ऐक ना बायको,
हो हो बोल बोल ना.
आता मी, थोडं कामात आहे.
बायको, I love you, ये ना.
हो गप नाही, काय गाणे म्हणायचं? हा, कसे गाणे म्हणायचे?
<laughs>
आता काय ऐक ना तू माझं.
अगं ऐक ना. तुम प्यार में जो तुम जाओगे, सच कहता हूँ जान बहुत पछताओगे. परदेसी मेरी यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कोई भूल न जाना. बायको येणार. निलेश भाऊ, काय सांगेल हिला?
अहो वहिनी, लय जीव आहे तुमचा. अभि भाऊचा लय जीव आहे तुमच्यात.
काय सांगू?
पाहिलं ना, काही करू शकतो तो, गाणं म्हणू शकतो तर काही करू शकतो.
काय गप आहे. गाणे
आता तुला
असं नका करू.
म्हणू शकतो.
सांगणार सगळं.
काय असे गाणे म्हणायचा गाडीत बसून काय गाणे म्हणतो. ये ये ये. ठेव फोन, ठेव इथे पुढे फोन नको लावू.
बायको माल
ए,
अभि भाऊ, आपण बोलू नाही का संध्याकाळी?
सगळं सगळं.
ए, काय गाणे म्हणायचा मेंटल वाणी.
अभि भाऊ.
आता पण तेच म्हणतोय, सोडून दिलं तर ते गाणेच म्हणतो. Wave wave wave.
बायको तू ये गे, मला तुझी आठवण येते.